यातील एका आरोपीचा शोध सुरू आहे घटनेत वापरण्यात आलेली धारदार शस्त्रे व पिस्तूल जप्त करण्यात आले तिसरा आरोपी मुख्य आरोपी असून त्याचा शोध पोलीस घेत असल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय पाटील यांनी दिली आहे रबाळे एम आय गुन्हा रेस क्रमांक दोनशे अकरा ऑब्लिक चोवीस कलम तीनशे सात तीनशे तीन तीन तेवीस पाचशे चार पाचशे सात चौतीस रेडविथ आमसेट तीन चार पंचवीस सदरचा गुन्हा हा तीन पाच दोन हजार चोवीसला दाखल करण्यात आलेला आहे यामधील फिर्यादीच्या तक्रारावरून तीन व्यक्तीच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे त्या तक्रारी त्याने असं सांगितलेलं होतं की त्याला त्याच्या घरी येऊन शिवीगाळ करून मारहाण करून कोयता आणि पिस्टलचा धाक दाखवून त्याच्याबरोबर भांडणं करत होती सदरची माहिती मिळताच डीबीच्या पथकाने यातील दोन आरोपी यांना तत्काळ अटक केलेली आहे त्याच्यातला कोयता जप्त केलेला आहे आणि मान्य न्यायालयात पोलीस कस्टडी घेतलेली आहे आणि यातील एक आरोपी जो पाहिजे आरोपी आहे त्याचा शोध घेण्यासाठी पथक निर्माण केलेलं आहे त्याला लवकरात लवकर त्याला पण अटक करून त्याच्यावर पण पुढील कारवाई करण्यात येत आहे यामागे काही असं विशेष म्हणून कारण नाही कारण ते त्यातील जो पाहिजे असलेला आरोपी आहे त्याचा त्या दिवशी वाढदिवस होता आणि तो राहायला कळवा हा भागात ठाणे जिल्ह्याच्या भागात राहतो आणि ती बाड्री आहे रबाळी एम आय डी सी पोलीस स्टेशनची आणि त्यानंतर त्यांनी दारूच्या नशेमध्ये त्या भागातील रबाळी एम आय डी सी भागातील राहणाऱ्या लोकांना अशा पद्धतीचा त्रास दिलेला आहे त्यावर गुन्हा दाखल केला आहे दोन आरोपी अटक आहेत तिसरा आरोपी पण आपण लवकर अटक करू पिस्तल तिसऱ्या आरोपी जो मेन आरोपी आहे त्याच्याकडे पिस्तल आहे कोयता जप्त झालेला आहे ते पण आपण आरोपीला अटक केल्यानंतर जप्त करू काल त्याची मॅजिस्ट्रेट कडे कस्टडी झाली आहे सात तारखेला काल त्याची मॅजिस्ट्रेट कस्टडी झाली आहे